अजून अजून धनंजय
वाशीमध्ये.
काय
मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला नाहीये. दमानींनी दमानींनी देखील अनेक अ, पुरावे मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत.
धनंजय मुंडेचा राजीनामा घेणारच नाहीत, कशाला घेतील? धनंजय मुंडेंचा राजीनामा कशाला घेतील, का घेतील? अहो सरकार इथे खुन्याला न्याय द्यायला तयार नाही. ज्यांनी खून केलाय ते अक्षय शिंदेच्या प्रकरणात कोर्टाने सांगितलं गुन्हा नोंदवा, या गुन्हा नोंदवायला तयार नाही. सोमनाथ सूर्यवंशीला तिथे जाऊन हस्तक पाठवतात आणि त्याच्या आईला समजवण्याचा प्रयत्न करतात, माफ करून टाका, जाऊ द्या, गेला तुमचा पोरगा गेला, आपला कुठे पोरगा गेलाय, तिचा गेला ना बिचारीचा. आपल्या घरातलं कोण गेलं तर मात्र आपण छाती काढून लढणार, दुसऱ्याच्या घरात काय जातं सांगायला, नाही नाही माफ करा हो, काय तुमचा पोरगा गेला ना तर वरती, आता कुठे खालती येणार आहे का, माफ करून टाका.
अक्षय शिंदेचे पण आई वडिलांचं म्हणणं आहे की आता आम्हा आम्ही थकलेलो आहे. मग ते- त्यांचं प्रकरण आता यांचं प्रकरण असं.
असं आहे की लहान समाजाच्या लहान माणसांवरती दबाव टाकणं खूप सोपं असतं. त्यांच्यावर आर्थिक दबाव टाकता येतो, त्यांच्यावर राजकीय दबाव टाकता येतो, त्यांच्यावर सामाजिक दबाव टाकता येतो, त्यांची आर्थिक कोंडी करता येते, त्यांना घाबरवता येतं आणि अशातनं सगळी ही मा छोटे समाज माघार घेतात. तरी नशीब कोर्टाने सांगितलं, त्यांनी माघार घेतली तरी ह्या ही कोई ही केस रजिस्टर झाली आहे, या केसमध्ये कोर्टाने अहवाल नोंदवलेला आहे. ह्या सरकारला लाज कशी नाही वाटत? लाज कोर्टाने सांगून सुद्धा अजून हे सरकार केस नोंदवत नाही. सांगितलेलं कोणी असे हे धंदे करायला, एका सिनियर इन्स्पेक्टरला गाडीत बसवायचा, आधी प्लॅनिंग करायचं, मग चार फुटावरनं त्या माणसाला गोळी मारायची. तुम्ही काय कायद्याचे बाप झाले काय? अक्षय शिंदे मी म्हणतो गुन्हेगार आहे, त्याला फाशीची शिक्षा झाली असती पण कायद्याने दिली असती. तुम्ही सजा देणारे कोण? न्यायपालिका तुम्ही ताब्यात घेतली का तुमच्या? आणि अशा गोष्टीचं समर्थन काहीही झालं तरी मी करणार. कायद्याची बूज राखलीच गेली पाहिजे, कायद्याची भीती असलीच पाहिजे. पोलीस हे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आहे, कायदा हातात घेण्यासाठी नाही आहे. पोलिसांची भीती वाटली पाहिजे, पण ती भीतीचं रूपांतर दहशतीमध्ये होता कामा नये. की पोलिसांची दहशत आहे, कोणालाही गोळ्या मारू शकतात, चालणार नाही.